नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर, तुम्ही बघत आहात Enrich News. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मोठा धमाका झालाय. भाजपने महाराष्ट्रातील महायुती सरकारमध्ये सतरा संपर्क मंत्र्यांची नियुक्ती केली आहे. हे मंत्री नेमके कोणत्या कामासाठी आणि त्यामागे भाजपचा कोणता मोठा डाव लपलेला आहे, या सगळ्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. राज्यात शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवारचे मंत्री पालकमंत्री पदावर आहेत, पण भाजपने आता यांच्यावर खास वॉच ठेवण्यासाठी संपर्क मंत्री नेमलेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी संपर्क मंत्र्यांची अधिकृत घोषणा केली. हे मंत्री दर महिन्याला दोन वेळा आपल्या जिल्ह्यांना भेट देणार आहेत. कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवण्याबरोबरच पक्ष आणि सरकार यामध्ये समन्वय ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावर असेल. पण यामागचं खरं कारण वेगळंच आहे. भाजपने नेमलेले हे संपर्क मंत्री शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या हालचालींवर बारीक नजर ठेवणार असल्याचं बोललं जात आहे. बीडमध्ये तर भाजपने एक मोठा मास्टर स्ट्रोक मारलाय. धनंजय मुंडेंना डच्चू देत पंकजा मुंडे यांची बीडच्या संपर्क मंत्र्यांमध्ये नियुक्ती केली गेली. आता भावा बहिणीत मुंडे विरुद्ध मुंडे सामना पेटणार अशी चर्चा रंगते. पुण्यात अजित पवारांची सत्ता अबाधित आहे, पण आता चंद्रकांत पाटील यांना संपर्क मंत्री नेमण्यात आले. भाजप अजित पवारांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवणार आहे. कोल्याला पाठ दाखवणारे राधाकृष्ण विखे पाटील आता वाशिमचे संपर्क मंत्री झाले आहेत. ते वाशिमच्या कार्यकर्त्यांच्या किती संपर्कात राहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बुलढाणा, अकोला आणि जळगाव सारख्या जिल्ह्यात भाजपने मजबूत पकड निर्माण करण्यासाठी आकाश फुंडकर आणि गिरीश महाजन यांना जबाबदारी दिली. यवतमाळमध्ये संजय राठोड यांच्या विरोधात असलेल्या तक्रारींवर लक्ष ठेवण्यासाठी अशोक उईके यांची नियुक्ती झाली. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यावर कडक नजर ठेवण्यासाठी भाजप सज्ज आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची यावर काय प्रतिक्रिया असेल याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. भाजपचा हा निर्णय पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी सांगितला जात असला तरी त्यामागे मोठा राजकीय डाव असल्याचं नाकारता येणार नाही. भाजपचा हा राजकीय डाव यशस्वी होणार का? शिवसेना आणि राष्ट्रवादी कसे प्रतिउत्तर देणार यासाठी पाहत रहा Enrich News.